पालघर जिल्ह्यातील दुचाकी विक्रेता संघटनेची सभा पेल्हार येथे आयोजित करण्यात आली होती. Association of Multi Brand Automotive AMBA असे या संघटनेचे नाव असून पालघर जिल्ह्यातील एम एच फोर्टी एट या विरार येथील परिवहन विभागाच्या कार्यक्षेत्रात ही संघटना कार्यरत आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील पेल्हार येथे अंबा संघटनेची सभा मंगळवारी आयोजित करण्यात आली होती. वाहन विक्री करताना येणाऱ्या समस्या जाणून त्याबाबत उपाययोजना कशाप्रकारे केल्या जातील याबाबत या सभेत संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले व पुढील आव्हाने कशी असतील याबाबत विक्रेत्यांना जागृत केले. यावेळी अंबा असोसिएशनचे अध्यक्ष अशोक गुप्ता, उपाध्यक्ष रोहित गुप्ता, संचालक doctor Ramashankar Bharti, joint secretary Govind Pande यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
अ, नमस्कार, मी अशोक गुप्ता, अंबा असोसिएशन प्रेसिडेंट. <clears throat> Basically आमचा जो असोसिएशन आहे, आमची जी संघटना आहे ती मल्टी ब्रँड डीलर आहेत त्यांची संघटना आहे. ही पूर्णपणे एम एच फोर्टी एट म्हणजे अ, इकडनं नालासोपा नायगावपासून तर तलासरीपर्यंत आमची संघटना आहे. आमच्या जोडीला जवळजवळ डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट रित्या जोडलेले जवळजवळ चारशे डीलर्स आहेत. तर <clears throat> आज जो आमचा संमेलन होता तो बेसिकली दिवाळीचा गेट टुगेदर होता. आमची एक ए जी एमसुद्धा होती, तीसुद्धा आम्ही पार पाडली. आणि त्याच्या व्यतिरिक्त अ, सभासदामध्ये आपला जो संवाद आम्ही साधू शकतो, काही मेसेज आम्हाला जे द्यायचे होते त्यासाठी आम्ही बोलवलेलं. बेसिकली आमचं <clears throat> हे ठेवण्याचं रिझन असं होतं की आम्ही जे गाड्या विकतो, अ, गाडी खरेदी करतो, कस्टमरला ज्या गाड्या देतो त्यांच्यामध्ये अ, व्यवस्थित राहावं, कस्टमरला त्यांचे बेनिफिट भेटावं. आम्ही जी गाड्या मागवतो ते लोकल डीलरकडूनच मागवू आणि त्याप्रकारे आम्ही गव्हर्मेंटलासुद्धा त्याचा महसूल व्यवस्थित प्रकारे अ, देऊ शकतो. यासाठी आम्ही संघटना आपली आज हा जो प्रोग्राम होता त्यासाठी होता. आमचा जो हा एम बी ओचा धंदा आहे, हा जो एम बी ओचा बिझनेस आहे, हा गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून अस्तित्वात आहे. आणि आम्ही अ, हा जो अ, म्हणजे दर तीन महिन्याला किंवा सहा महिन्याला आम्ही असा कार्यक्रम आम्ही इकडे राबवतो, वेगवेगळ्या ठिकाणी राबवतो. त्याच्यामध्ये आमचा सर्वात आधी मुद्दा हा असतो की आम्ही जिथे लोकेटेड आहोत, समजा आम्ही एम एच फोर्टी एटमध्ये आहोत, तर आम्ही एम एच फोर्टी एटच्या डीलरकडनंच गाड्या घेतो आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने आणि त्यांच्याच मदतीने आम्ही इकडे गाडी विकतो. आणि ज्या त्यांनी आम्ही आम्हाला जशा प्रकारे मदत केलेली आहे तशीच त्यांची मदत नेहमी आमच्या राहावी, हीच आमची नम्र विनंती.
आपण प्रशासनाला काय आवाहन करणार आहात?
AMBA असोसिएशनची आज बैठक झाली. खरी म्हणजे ही आमची ॲन्युअल जनरल मीटिंग होती. जसं का आमचे अध्यक्ष आता आपल्यासमोर त्यांनी सगळ्या वस्तुस्थिती मांडली. खरी परिस्थिती काय आहे? खरी परिस्थिती अशी आहे की AMBA association ही मल्टी ब्रँड ऑर्गनायझेशन आहे आणि त्यांची ही संस्था आहे आणि ही संस्था म्हणजे आपली महाराष्ट्राची संस्था आहे. महाराष्ट्र हा आपला राज्य आहे. महाराष्ट्राचा परिवहन विभाग हा आमचा आहे. महाराष्ट्राचे मंत्री, पर्यटन मंत्रीसुद्धा आमचेच आहेत. ते आमचे भूमिपुत्र आहेत आणि महाराष्ट्राचे भूमिपुत्र हे व्यवसाय करतात आणि महाराष्ट्र हा पुरोगामी राज्य आहे आणि महाराष्ट्राने कधीही कोणत्याही व्यापाऱ्यावर काहीही अनादर किंवा त्यांच्या व्यतिरिक्त काहीही न केल्यामुळे आज महाराष्ट्र राज्य पूर्ण भारतात प्रथम क्रमांक येतो. एक औद्योगिक राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे आणि आम्ही त्या औद्योगिक राज्यात आमच्या व्यवसायाच्या माध्यमाने परिवहन विभागाला, महाराष्ट्र सरकारला आणि भारत सरकारला जी एस टीच्या माध्यमाने, इन्शुरन्स सेक्टरच्या माध्यमाने आणि रोड टॅक्सच्या माध्यमाने जी महसूल निर्माण होते, निर्मिती होते, त्याच्यात आमचा एक मोठा वाटा आहे. आणि आम्ही आमचा अधिकृत विक्रेते, ज्यांना की आम्ही ऑथोराइज डीलर बोलतो, ऑथोराइज डीलरचा खांद्याशी खांदा लावून मागच्या तीस ते चाळीस वर्षापासून आम्ही हे व्यवसाय करतो आणि अगदी सक्सेसफुली करत होतो आतापर्यंत. आणि सध्या जो वातावरण झालेलं आहे ते त्याला मूलभूत कारण आहे की कोविडच्या दरम्यान रजिस्ट्रेशन आणि इतर चौदा गोष्टी कोविड असल्यामुळे आधार कार्डप्रमाणे चौदा रजिस्ट्रेशन ऑनलाईन करण्यात आलं. त्याच्यात आमचं व्हेकल रजिस्ट्रेशन पण ऑनलाईन करण्यात आलं. आता त्याच्यात प्रॉब्लेम अशी झाली की ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी एक थ्री स्टार ऑफिसरची गरज असते. त्यांना ते डिस्क्रिशनरी पॉवर असतो व्हेकल रजिस्ट्रेशन करण्याचा, ज्याच्यासाठी पूर्वी ऑटोमोबाईल डीलर गाड्या आर टी ओला पाठवायचे, पण कोविडमुळे ते शक्य नव्हतं आणि म्हणून मोटर सेंट्रल मोटर व्हेकल ॲक्टमध्ये थोडीशी दुरुस्ती करण्यात आली. ती कोविडच्या काळासाठी दुरुस्ती करण्यात आलेली की गाडी आर टी ओपर्यंत घेऊ जाऊ नये म्हणून डायरेक्ट ऑनलाईन रजिस्ट्रेशन अलाव केलं. आता त्याच्यात प्रॉब्लेम अशी घडली घडलं की गाड्याची गाडीची फोटो, चॅसिस, इंजन, गिरायकाचा के वाय सी आणि डॉक्युमेंट्स म्हणजे फॉर्म नंबर एकवीस, परफॉर्मा इनवाईस आणि फिटनेस सर्टिफिकेट हे दिल्यानंतर व्हेकल रजिस्ट्रेशन व्हायचं. त्याच्यात डायरेक्ट ऑनलाईन रजिस्ट्रेशनमुळे इतर कोणत्याही व्यक्तीने त्याचा गैरफायदा उचलू नये म्हणून आमचे जे मॅन्युफॅक्चरर होते, ओ ई एम म्हणजे आमचे मोटर सायकल व्हेकल निर्माते, यांनी असा प्रस्ताव ठेवला सर शासनासमोर, भारत सरकारसमोर की कोणीही ते रजिस्ट्रेशन करू नये म्हणून फक्त ऑथोराइज डीलरनेच ते रजिस्ट्रेशन करावं.
ही गोष्ट पटण्यासारखी होती आणि आम्हा सगळ्यांना ते मान्य पण आहे, कारण ऑथोराइज डीलर म्हणजेच ओ ई एमचे खरे प्रतिनिधी. तर इथपर्यंत गोष्ट ओके होती. आता ह्याचा प्रॉब्लेम असा निर्माण झाली की सेंट्रल मोटर व्हेकल ॲक्टमध्ये एक दुरुस्ती झाली एप्रिल दोन हजार बावीसमध्ये की शेवटी ह्या गाड्या रजिस्ट्रेशन करण्यासाठी कुणाला अधिकार द्यायचा, तर ह्या गाड्या रजिस्ट्रेशन करण्यासाठी सेंट्रल मोटर व्हेकल ॲक्टने ओ ई एमनी दिलेल्या नमूद केलेल्या अधिकृत विक्रेत्यांना ते अधिकार दिला आणि ते अधिकार देण्यासाठी सेंट्रल मोटर व्हेकल ॲक्टचा ट्रेड सर्टिफिकेट नियमात बदल झाली. ती बदल अशी झाली, ती फक्त थर्टी नाईन पॉवर यूज करण्यासाठी होती, रजिस्ट्रेशन करण्यासाठी. त्या कोविडच्या परिस्थितीमुळे ते निर्माण झालेलं. त्याच्यात असं करण्यात आलं की मोटरसायकल आणि स्कूटर हे फक्त ट्रेड सर्टिफिकेट होल्डरच आपल्याकडे ठेवू शकतात, विकू शकतात किंवा प्रोक्युअर करू शकतात. हा एक टेम्पररी अरेंजमेंट होता कोविड काळाचा. त्याचा सध्या थोडासा टेक्निकली गैरवापर असा झाला की ज्यांच्याकडे ट्रेड सर्टिफिकेट नाही ते हे व्यवसाय करू शकत नाही. आता महत्त्वाचा आपण पत्रकार आहात, मला एक सिंपलशी गोष्ट सगळ्यांना कळवायची आहे या माध्यमाने. मोटरसायकल निर्माते कुणी असो, हिरो असो, टी व्ही एस असो, होंडा असो, बजाज असो, यामाहा असो, रॉयल एनफिल्ड असो, हे कंपन्यांचा जो उभारण्या जातात किंवा कंपन्यांचं जे मॅन्युफॅक्चरिंग होतो तो गाड्या विकण्यासाठी होतो. जोपर्यंत गाड्या विकली जात नाही भारत सरकारला किंवा महाराष्ट्र सरकारला जी एस टी भेटू शकत नाही, गाड्यांचं रजिस्ट्रेशन होऊ शकत नाही, इन्शुरन्स होऊ शकत नाही आणि इतर सेक्टर म्हणजे ॲसेसरीज आणि खूप मोठी इंडस्ट्री आहे ती त्या ह्या इंडस्ट्रीशी जोडलेली आहे. त्याचा आधार एकच आहे आणि तो आधार काय आहे? गाड्या विकणे. तर मॅन्युफॅक्चरिंग का होतं? तर गाड्या विकण्यासाठी होतो. आम्ही जे करतोय मल्टी ब्रँड आउटलेट जे काम करतायत ते गाड्या विकण्यामध्ये विकण्याकरिता आपल्या ऑथोराइज डीलरना मदत करतात. म्हणजेच गाड्या विकण्यासाठी आम्ही फक्त कन्सल्टन्सी करतो, मल्टी ब्रँड आउटलेट गाड्या विकत नाही, कारण गाड्या विकण्याचा अधिकार फक्त ऑथोराइज डीलर्स आहे. आणि म्हणून आम्ही AMBA असोसिएशनच्या माध्यमाने महाराष्ट्र सरकार, परिवहन विभाग आणि आमचे समस्त महाराष्ट्राचे आर टी ओ अधिकाऱ्यांना आम्ही सगळ्यांना रिस्पेक्ट करतो. ते आमचे आहेत, आमचे अधिकारी आहेत, आमचे मंत्री आहेत, आमचे परिवहन मंत्री आहेत आणि आमचा विभाग आहे. तर सगळ्यांना आम्ही एक सम-, एक शुअर असा एक मेसेज आम्ही देतोय आमच्या असोसिएशनच्या माध्यमातून की आम्हीही कामही काहीही गैरव्यवहार करत नाही किंवा काही इलिगल बिझनेस करत नाही. आम्ही भारत सरकार, महाराष्ट्र सरकारचे जे प्रोडक्ट आहेत मोटरसायकल, स्कूटर विकण्यात आपल्या ऑथोराइज डीलर लोकांचा सहभाग करतो आणि ते सहभाग करून आमचं थोडासा आम्ही इन्कम उत्पन्न करतो आणि आमचा उदरनिर्वाह करतो. आणि ही संख्या महाराष्ट्रात दहा हजारपेक्षा अधिक आहे.
म्हणजेच एम बी ओची संख्या पूर्ण महाराष्ट्रात दहा हजार असतील. समजा त्यांचे त्यांच्याकडे वर्किंग दोन ते पाच जरी एम्प्लॉई असतील तर एक पन्नास हजार लोकांचा कुटुंब ह्या व्यवसायावर निर्भर आहे. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे, आमचा आर टी ओ विभाग, आमचा परिवहन विभाग, आमचं मंत्रालय, आमचे सरनाईक सर, आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री कुणीही आमच्या विरुद्ध नाही. ते कुणीही आमच्या पोटावर लात मारू शकत नाही आणि आमचा उदरनिर्वाहावर संकट निर्माण करू शकत नाही. आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणून आमच्या असोसिएशनच्या माध्यमाने आम्ही आमच्या परिवहन विभागाला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवासाहेब देवेंद्र फडणवीसजी, आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेजी आणि समस्त अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करतो की हे पन्नास हजार कुटुंब हे आपले आश्रित आहेत, आपल्यावर त्यांचा भार आहे आणि म्हणून त्यांना सहकार्य करावा. आम्ही कोणत्याही व्यवहारात आणि या व्यवसायात काहीही गैरवर्तणूक कधी केलेला नाही आणि करणारही नाही. आणि म्हणून आम्हाला सगळ्यांची विनंती आहे की आम्हाला आमचा व्यवसाय करण्यात आम्हाला मार्गदर्शन करावा. आणि जे थोडेफार आमच्याबद्दल जी टीका चालू आहे की हे इलिगल नाही, हे इलिगल नाही, त्याच्यावर कुठेतरी आता लगाम देण्याची गरज आहे.
जो काही आम्ही निधी गोळा करतो आहे त्या निधीचा आम्ही एक सामाजिक कार्यामध्ये उपयोग करू असं तुम्हाला एक शाश्वती देतो. जी काही निधी येईल आम्ही वार्षिक त्या सामायिक जे काय उपक्रम आम्ही करू ते आमच्या असोसिएशन थ्रू आम्ही प्रत्येक ठिकाणी उपक्रम उपक्रम साजरे करू.